की दे, देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. या उक्तीवर काम करत असताना ठीक आहे, आपल्या ज्या गरजा आहेत, आपल्या प्रपंचाला, संसाराला, घर चालवत असताना आर्थिकची गरज पडती, हे सगळं आपण कमवत असतो. परंतु या आपल्या या कामाबरोबर समाजाचं सुद्धा आपण काहीतरी देणं लागतोय, ही मुख्य भावना आपल्या मनामध्ये जर आपण ठेवली तर निश्चितपणे काम करायला खूप आनंद मिळतो. तर तर या ठिकाणी आमचा सत्कार करण्याकरता काल काका आले, काका म्हणले तुझा सत्कार करायचा, तू तिथं ये. खरं तर या ठिकाणी मी हा सत्कार म्हणा किंवा हा म्हणून स्वीकारलेलाच नाहीये. आज जे काय माझ्या गळ्यामध्ये शाल घातली असेल, काय केलं असेल, तर खरं तर हा सत्कार नसून हा तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे असं मी या ठिकाणी मानतो. कारण वडीलधाऱ्यांचा जोपर्यंत आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही कार्यक्रमाला, कुठल्याही याला ऊर्जा मिळत नाही. ज्यावेळेस घरच्यांच्या पाठीवरती थाप पडती आणि तू जे करतोय ते योग्य करतोय असं कुठेतरी घरचे म्हणतात, ते असंच आपल्याला असं वाटतं की आता जे चाललंय आपलं हे बरोबर चाललंय. आतापर्यंत तू कुठेतरी भरकटत असतं, परंतु जे आज घरातले मोठे म्हणतात नाही, आई वडील म्हणतात, वडीलधारे म्हणतात ते तू जे करतोय ते बरोबर करतोय, त्यावेळेस आपल्याला निश्चितपणे आपल्या शरीरामध्ये दहा हत्तीचं बळ आल्याशिवाय राहत नाही. खरं तर तुमच्या सर्वांकडे पाहिलं तर निश्चितपणे अवतार पिक्चरची आठवण आल्याशिवाय राहत नाही. अवतार पिक्चर जर आपण आता सर्वांनी पाहिलेलं आहे, तुमच्या काळातला पिक्चर आहे, परंतु बऱ्याच वेळेस मी पाहतो, मला तो पिक्चर आवडतो. आणि निश्चितपणे ज्या पद्धतीने त्याच्या पिक्चर मध्ये राजेश खन्नानी त्याची सेकंड इनिंग सुरू केली होती, तशी सेकंड इनिंग तुम्ही सुरू केल्यासारखं मला ठिकाणी वाटतं की निश्चितपणे तुमची सेकंड इनिंग सुरू झाली. आणि असं काही नाहीये, कुठलंही चांगलं काम करायला वयाचं काही पाळेबंद नसतो. सगळ्यात मोठं काम या ठिकाणी जे तुमच्या माध्यमातून होत आहे की एक रिटायरमेंट नंतर वय एखाद्या व्यक्तीला निश्चितपणे असं वाटत असतं की आता आपलं आपलं म्हातारं झालो किंवा आता आपलं काय खरं नाही, परंतु तुमच्या सर्वांच्या माध्यमातून निश्चितपणे त्याला कुठेतरी सावरण्याचं काम या ठिकाणी वयस्कर व्यक्तीला होतं. आणि प्रत्येकाच्या नानाविध अडचणी असतात, प्रत्येकाच्याच घरातमध्ये अडचणी असतात, परंतु तुमच्यासारख्या फिरस्ता संघामध्ये अशा वयस्कर व्यक्ती आल्यानंतर निश्चितपणे तो त्याचं दुःख विसरणार, त्याचे कष्ट विसरणार आणि तुमच्यामध्ये समाविष्ट झाल्यानंतर खूप त्या वयस्कर व्यक्तीला सुद्धा ऊर्जा मिळते. हे पाहून मला सुद्धा फार आनंद वाटतो. आमच्या घरातही वयस्कर व्यक्ती, मी आमच्या वडिलांना सांगत असतो फिरायला जात जात जा, पण ते आता आमच्या वडिलांनी थोडा शेतीचा नाद लावून घेतला, त्याच्यामुळे त्यांना काही जमत नाही. परंतु निश्चितपणे तुमच्या माध्यमातून एक आम्हाला आज एक निश्चित ऊर्जा मिळालेली आहे. या ऊर्जेच्या माध्यमातून शाहू करता, आपल्या फिरस्ता संघाकरता सुद्धा तुम्ही निम्म्या रात्री बारा वाजता जरी आम्हाला आवाज दिला तरी आम्ही निश्चितपणे या ठिकाणी येणार. तुम्ही आमचे वडीलधारी आहात, तुम्ही अधिकाऱ्यांनी जे काही काम सांगणार ते आम्ही करणार, निश्चितपणे तुम्हाला याची खात्री देतो.